नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही खरीप हंगाम पिक विमा दोन हजार पंचवीस भरलेला असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. तर चला पाहूया आपले मुख्यमंत्री साहेब काय म्हणत आहेत.
जवळपास पंचेचाळीस लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना साधारणपणे सतरा हजार रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील.
जसे की मुख्यमंत्री साहेब सांगत आहेत, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवलेला आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी जवळपास सतरा हजार रुपये मिळणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पीक विमा कधी मिळणार. त्याच्या अगोदर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या योजनादूत चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला या व्हिडिओमध्ये पाहूया तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आले का नाही हे मोबाईलवरून कसे चेक करायचे.
गुगल ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि या ठिकाणी सर्च करायचं आहे पिक विमा. तर पाहू शकता पिक विमा असं टाईप करून सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाल्यानंतर तुम्हाला एक नंबरच वेबसाईट पाहायला मिळते P M F Y म्हणजेच प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं आता या ठिकाणी आपण प्रधानमंत्री फसल विमा वेबसाईटवरती क्लिक केले तर पाहू शकता आपल्यासमोर अशा काही पद्धतीने इंटरफेस पाहायला मिळणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला विविध प्रकारचे मेनू बार पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. आता या ठिकाणी तुम्हाला तीन नंबरला एक ऑप्शन पाहायला मिळतोय ॲप्लिकेशन स्टेटस. तर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे ॲप्लिकेशन स्टेटस. तर या बटनावरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळतोय तुमचा पॉलिसी I D आणि खाली कॅप्चा. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा पॉलिसी I D टाकून घ्यायचा आहे आणि तुम्हाला कॅप्चा टाकायचं आहे आणि त्यासमोर चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता चेक स्टेटस या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर तुमचं जे काही फॉर्म आहे त्याचा स्टेटस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमचा फॉर्म या ठिकाणी मंजूर झाला की पास झाला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता आपला फॉर्म अप्रूव्ह आहे. खरीप दोन हजार पंचवीसचा आपला ऑनलाईन फॉर्म अप्रूव्ह झाला आहे. पिक विमा कंपनीने आपल्या फॉर्मला मंजुरी दिली.